चांगले 10 वर्ष मजा, 10 वर्ष मजा. तुझी राष्ट्रवादी नाही, तुझी राष्ट्रवादी नाही, तुझी राष्ट्रवादी नाही. तुझी राष्ट्रवादी आत्ताची आहे. भाजपासोबत जे अलायन्स आहे ना, तुझी राष्ट्रवादी ती आहे. तू त्या विषयावर बोल. लोकांना तू मूर्खात काढण्याचे करू नको. लोक हुशार आहे, लोकांना सर्व माहीत आहे. आज खुरी समाजाकडनं आज एक कॉर्नर बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्या बैठकीसाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले या नगरीचे लोकप्रिय माजी नगराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक मोगलाजांना शिरशेटवार, आमचे मार्गदर्शक या भागातील जवळपास 30-35 वर्षापासून प्रतिनिधित्व करत असलेले माजी उपनगराध्यक्ष बालाजाना रोहिलावार, या प्रभाग क्रमांक 9चे राष्ट्रीय congress पक्षाचे उमेदवार चैतन्य भाऊ रोहिलावार, संजय दादा जोशी, प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार कंधारकर मामा, 8चे उमेदवार मंडलेवार साहेब, हाफिज खान पठाण, 7चे यादवदादा संगम बैलके, इलियास भाई, उपस्थित सर्व, आता सर्वांचं नाव घेणं काही शक्य नाही, सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व खोरी समाजातील ज्येष्ठ आणि युवक मित्रांनो, आत्ताच पटेलांनी आणि इलियासभाईंनी सांगितलं की स्वातंत्र्य काळापासून ज्यावेळेस नगरपालिका स्थापना झाली तेव्हापासून आपला समाज या देगलूर शहरामध्ये व्यवसाय करणं म्हणजे सहभाग आहे. प्रत्येक विकासामध्ये असेल, कोणत्या सामाजिक कार्यामध्ये आपला समाज सहभाग आहे. जास्त प्रमाणात असेल, थोडं तुमचं कमी प्रमाणात असेल, परंतु तुमच्या 45 ते 50 हजार लोकसंख्या मतदान असलेल्या या शहरामध्ये आपल्या समाजाला एक फार मोठं संधी, एक प्रतिनिधित्व मिळवण्याचं काम राष्ट्रीय congress पक्षाकडनं देण्यात आलेलं आहे. बालाजान रोयलावार, मोगलाजांना शिरशेटवार व सर्व आमच्या congress पक्षाकडनं एक फार मोठी आनंदाची गोष्ट आहे तुमच्या समाजासाठी आणि तितकीच जबाबदारीची गोष्ट आहे. तुमच्या समाजाला प्रतिनिधित्व भेटलं हा फक्त इलियास भाईचा सन्मान नाही की तुमच्या समाजाचा सन्मान आहे की तुमचे जे प्रश्न आहेत की तुमच्या घरातलाच माणूस तिथं मांडणार आहे. आता तुमचे छोटे मोठे जे प्रश्न असतील आणि बाहेरचा माणूस म्हणण्यापेक्षा समाजाच्या व्यतिरिक्त माणसं तुमचं प्रश्न मांडतात, पण समाजातला माणूस एक तळमळीने मांडतो. तुम्ही त्याला ज्या हक्काने बोलू शकतो ते बाहेर कोणाला जास्त बोलू शकतो, घरातला माणूस आहे. तरी तुम्ही त्या संधीचं तुम्ही सोनं करा. तुम्ही प्रत्येकजण तुमच्या शहरामध्ये सर्वांसोबत तुमचा संपर्क असतो, तुम्ही व्यापाऱ्यांची माणसं, तर तुम्ही तळमळीनं प्रभाग 6, 7, 8, 11 किंवा पूर्ण शहरामध्ये राष्ट्रीय congress पक्षाचं काम 5-6 दिवस तुमचा व्यवसाय ठेवा बाजूला, विनंती आहे, परंतु राष्ट्रीय congress पक्ष त्या तुम्हाला मिळालं आहे. नगरपालिका स्थापना झाल्यापासून ही प्रतिनिधित्व तुम्हाला मिळालेलं आहे. यावेळेस 2025मध्ये आपल्याला मिळालं आहे. प्रथमतः मी सर्वांचे अभिनंदन करतो.
देगलूर शहरामध्ये हा समाजवादी विचाराचा शहर आहे. या शहरामध्ये समाजवादी विचार म्हणजे प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालणं. ज्या समाजाची मेजॉरिटी जास्त आहे, ज्या समाजाची संख्या जास्त आहे, मतदारसंख्या जास्त आहे, त्यांना तर सर्वच पक्ष घेऊन चालतात. पण ज्या समाजाचा मतदारसंख्या अल्प आहे, कमी आहे, त्यांनाही घेऊन चालणं हे समाजवादी विचाराचं प्रतीक आहे. हे राष्ट्रीय congress पक्षाने आज विचार नाही तर कृतीतून करून दाखवले आज की नेतृत्व देऊन. गेल्या वेळेस आमचे राजूअण्णा माळेगावकर एक सोनार समाजाचं प्रतिनिधित्व बालाजांनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. प्रत्येक समाज घटकाला घेऊन चालण्याचा एक विचार आज समाजवादी विचार आहे. विकास काम तर प्रत्येक नगराध्यक्ष करतोच. चिद्रवार साहेबात काय विकास काम केले त्यांच्यानंतर प्रत्येक नगराध्यक्ष करत असतो. परंतु देगलूर शहर कोणत्या प्रकारे चालतो, प्रत्येक समाजाचा प्रत्येक धर्माचा इथे मान सन्मान व्हावा ह्या सन्मान करत असतो, त्याला म्हणतात समाजवादी विचार. आता मी एवढंच तुम्हाला विनंती करू शकतो की आपण अतिशय ताकदीनं या देगलूर शहरामध्ये काम करा. प्रत्येक तुमच्या मित्राला, तुमच्या शेजाऱ्याला, पाजाऱ्याला आणि तुमचे जितके तुमचे सोयरे असतील बाजूला त्यांनाही बोलून घ्या की आपल्याला हा संधी भेटलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याचं आहे समजून तुम्ही या देगलूर शहरामध्ये काम करा. देगलूर शहरामध्ये महत्त्वाचं म्हणजे विचाराची लढाई फार मोठी चालू होत आहे. देगलूर शहरामध्ये विरोधी पक्षाकडनं काही बेछूटवार आरोप करण्यात येत आहेत. काय ती सर्व तुमच्या देगलूर शहरातील सर्व समाज आणि धर्मातील लोकांचा काँग्रेसकडे वाढता पाठिंबा मिळत आहे, आपण बघत आहोत. त्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांनी काही बेछूट वार आरोप करत आहेत. आतापर्यंत देगलूर शहरात जे चांगलं झालं ते आम्ही केलो, जे खराब झालं ते काँग्रेसने केलं, असं त्यांनी कुठेही सांगत आहेत. त्यामुळं आपण मार्केटमध्ये असता तुम्ही मार्केटमध्ये जाऊन लोकांना समजून सांगा की परिस्थिती काय आहे. आता तुम्ही व्यापार लाईनचं असल्यामुळं देगलूर शहरामध्ये गुंडगिरी वाढते, गुंडगिरी वाढते, गुंडगिरी वाढते, बरोबर आहे, तुम्ही ऐकत असाल. ह्या लोकांनी दिलं तर कोण गुंडगिरी केली आतापर्यंत? आम्ही कोणाचे घर उठले आम्ही congress पक्षातील लोकांनी? तुम्ही मार्केट लोक आहात, तुम्ही उगा काहीतरी व्ह्यू दाखवायचं की असं होईल तसं होईल. अहो, कालांतरापासून निलमवार साहेबापासून इथं चालत आलेलं आहे. निलमवार साहेबाच्या काळात कोणाला त्रास झाला का? कोणावर अन्याय झाला का? मुघलाजनाच्या काळामध्ये कोणाला त्रास झाला का? कोणाला अन्याय झाला? आम्ही कोणाला तरी दादागिरी कोणाला केली असेल तर जे कोणी व्यापाऱ्यांना, गोरगरीब लोकांना कोणी दादागिरी करत असेल तर त्यावेळेस आम्ही दादागिरी केलो की गरीब लोकांना त्रास देऊ नका. त्यावेळेस आम्ही शांत बसतो. कोणी विनाकारण कोणाला त्रास देत असेल तर आम्ही तिथं त्यांना उत्तर देऊ. आम्ही त्यात आम्ही जर शांत बसलो, त्यावेळेस जर आम्ही शांत बसलो तर बाकीच्या गोरगरीब लोकांना न्याय कधी भेटणार? व काहीतरी बोलायचं असं तसं करून. आणि विकास विकास विकास. काल प्रभाग क्रमांक 12मध्ये, प्रभाग क्रमांक 12चा विषय बोला, हे गुंडगिरी आहे, हे आहे, आणि प्रभाग क्रमांक 2मध्ये त्यांना उमेदवारी भेटली नाहीत म्हणून दोन दोन मुस्लिम समाजाला उमेदवारी देणं. अरे तू आमची का काळजी करता तुम्ही? तो आमचा पक्ष ठरवला ना कुठं कोणाला उमेदवारी द्यायचं. म्हणजे ते भरकटलेत.
इथून ते काही अफवा करू शकतात, जाती धर्मामध्ये काही तेढ निर्माण व्हायसारखं ते बोलू शकतात. तर कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. त्यांनी विकासाचा मुद्दा त्यांनी बाजूला फेकून टाकलाय. त्यांनी आम्ही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करतो, विकासाच्या मुद्द्यावर. तुम्ही बघा त्यांचे काही व्हिडिओ आहेत, यूट्यूबर आहेत, आता भरकटलेत त्यांनी, त्यांनी प्रचार यंत्रणा थांबवून टाकलेत, वार्डात फिरत नाहीत. आमचे एक मत दिसणार गेले, दोन मत दिसणार गेले, तीन मत नाही, 4, 5, 6 मध्ये कुठे दिसणार गेलेत. आता त्यांची यंत्रणा फक्त मॅक्झिमम मुस्लिम समाजामध्ये विष पेरण्याचं काम की म्हणजे काहीतरी धर्माधर्मात भांडण लावायचं, गैरसोय करायचं, अफवा पसरायचं, हे काम त्यांनी आजपासून चालू केलेले आहेत, 2 दिवसापासून. तर आपलं काम आहे की हे लोक कोणत्या प्रकारे काम करतात, कोणते कोणाला घेऊन चालतात, गोरगरीब लोकांचे कामं कसं करतात, हे तुम्ही देखील समजून पटवून सांगायला पाहिजे ते. त्यामुळे विकासासोबत विकास तर होणारच आहे. अण्णा जवळपास 100-125 कोटीचा विकास शहरात केलेला आहे. जिवंत उदाहरण आहे, तुमचे सगळे बघले आहेत. रस्ते, नाल्या, सभागृह, धर्माचं प्रत्येक जातीसाठी जागा दिलेली आहेत. 2-4 सभागृहाचे मंडपचे बांधकाम देखील झालेले आहेत. आपल्या काही विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने एक सभा अभ्यासिका तयार केली आहे. त्याच्यामध्ये 3 वर्षामध्ये 46 विद्यार्थी क्लास 1, क्लास 2, क्लास 3 असे लागलेले आहेत. आता आमचे भायगाव रोडला आमचे मित्र आहेत, तुम्हाला माहीत असेल, व्हॉलीबॉल प्लेअर आहेत, आफ्रीद नावाचे. आफ्रीद, त्याचे वडील ऑटो चालक आहेत. आफ्रीद अभ्यास करून आज तलाठी म्हणून लागला माळशिरसला, अतिशय गरीब कुटुंबातला, तिथं अभ्यास केला. म्हणजे विकासाचा भान, विकासाचा सर्व आम्हाला आहे. देगलूर शहराचा विकास आता जन्मल्यापासून, आता तो असं म्हणतो की एक माझी नगराची जन्मल्या देगलूर एक, ज्यावेळेस नगरपालिका सुरुवात झाली की तेव्हापासून विकास मीच केलो, हे देखील म्हणायला मागे पुढे करणार नाही. आता म्हणते की बाबा 10 वर्ष राष्ट्रवादीमध्ये मी फार विकास केला. तुझी राष्ट्रवादी कुठं आहे? निलमवार साहेबांची राष्ट्रवादी आहे ती. तुझी राष्ट्रवादी कुठं आहे? निलमवार साहेबांच्या विश्वासावर ठेवून 2007ला राष्ट्रवादी congress पक्ष झेंडा नगरपालिकेवर चढवला आहे, 2011मध्ये चढवला आहे. मग निलमवार साहेबांच्या पश्चात तू सत्ता आणायला पाहिजेस ना, तुझी सत्ता कुठे गेली? आज म्हणतोस की जे काय चांगले 10 वर्ष मजे, 10 वर्ष मजा. तुझी राष्ट्रवादी नाही, तुझी राष्ट्रवादी आत्ताची आहे. भाजपासोबत जे अलायन्स आहे ना, तुझी राष्ट्रवादी ती आहे. तू त्या विषयावर बोल. लोकांना तू मूर्खात काढायचं ते करू नको. लोक हुशार आहे, लोकांना सर्व माहीत आहे. असा विषय आहे. गैरसमज करत चालले आहेत त्यांनी, त्यांचा भान जात आहे त्यांचा, आणि बेछूट पर्सनल त्यांनी आरोप करत आहेत त्यांनी. तर विनंती आहे सर्वांना, त्या तुम्ही लोकात जावा आणि तुम्ही पण त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. मार्केटमध्ये पण सांगत जा की वस्तुस्थिती काय आहे ते. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.